नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका आगळ्या वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय सर्वांच्या आवडीचा आहे, तो म्हणजे स्वप्न. स्वप्न पाहायला सर्वांनाच आवडतात, तसेच सर्व प्र सजीव प्राण्यांना स्वप्न पडतात असे विज्ञान देखील सांगते. मनुष्य प्राणी झोपेत जे स्वप्न बघतो त्यातील ऐंशी टक्के लोक हे जाग आल्यावर स्वप्न लगेचच विसरतात, तर उरलेले वीस टक्के लोक हे जाग आल्यानंतर दहा मिनिटांमध्ये पाहिलेले स्वप्न विसरून जातात. पण काहींना मात्र स्वप्न नीट आठवतात. स्वप्न पडल्यावर जाग आल्यावर लगेचच न उठता पाहिलेले स्वप्न आठवण्याचा प्रयत्न केल्यास स्वप्न आठवू शकते. प्राचीन ऋषींनी मानवी मनाचा अतिशय सखोल असा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये मनाच्या अवस्था, मेंदूच्या अवस्था आणि त्यानुसार पडणाऱ्या स्वप्नांचा देखील अभ्यास केलेला आहे. मनाच्या वेगवेगळ्या अवस्थांचे वर्णन पुराणात विस्तृतपणे केलेले आढळते. झोपल्यावर लगेचच पडणारी स्वप्ने किंवा मध्यरात्री पडणारी स्वप्ने ही बहुधा खरी ठरत नाहीत किंवा त्यांना फलीभूत होण्यास दीर्घ कालावधी लागतो. तसेच रोगी आणि बालकांनी पाहिलेली स्वप्न देखील खरी ठरत नाहीत. मात्र पहाटे ब्राह्ममुहूर्तावर पडलेले स्वप्न हे फलीभूत होताना दिसते, कारण यावेळी मानवी मेंदू हा सुषुप्ती अवस्थेत असतो, म्हणजे संपूर्ण निद्रावस्थाही नाही आणि संपूर्ण जागृतावस्थाही नाही. अशा अवस्थेत पाहिलेले स्वप्न हे भविष्याचा वेध घेणारे असू शकतात. ही स्वप्ने शुभ फलदायी अथवा अशुभ फलदायी दोन्ही असू शकतात. ब्राह्ममुहूर्तावर शुभ स्वप्न पडल्यास ते शक्यतो कोणाला सांगू नये, अशाने त्याच्या फलामध्ये कमतरता येण्याची शक्यता असते. तर अशुभ स्वप्न पडल्यास ते उठल्यावर लगेचच घरातल्या व्यक्तींना किंवा निकटच्या व्यक्तींना सांगितल्यास त्याची तीव्रता कमी होताना दिसते. अशुभ स्वप्न पडल्यास त्याविषयीची उपाययोजनासुद्धा ग्रंथ पुर पुराणात सांगितलेली आहे. आज आपण काही शुभ स्वप्नांचा आणि काही अशुभ स्वप्नांचा येथे विचार करणार आहोत.
स्वप्नामध्ये तुळस दिसणे हे मंगल समाचार मिळण्याचे लक्षण आहे. हर्षवर्धन होण्याचे लक्षण आहे. स्वप्नामध्ये बेलपत्र पाहणे हे धनवृद्धीदायक, आनंददायक असे आहे. स्वप्नामध्ये गाय अथवा बैल पाहणे हे लक्ष्मी प्राप्तीचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये समाधी पाहणे हे उन्नती होण्याचे लक्षण आहे. तर स्वप्नामध्ये फणा काढलेला सर्प दिसणे हे श्रेष्ठ फलदायी आहे. हे भाग्योदयकारक स्वप्न आहे. स्वप्नामध्ये मुबलक अन्न पाहणे हे शुभ समाचार मिळण्यासाठीचे लक्षण आहे. तर स्वप्नामध्ये पोहताना पाहणे हे सफलतेचे सूचक मानले जाते. स्वप्नामध्ये अंगठी पाहणे किंवा अंगठी घातलेली पाहणे हे विवाहसूचक आहे. विशेषतः नवयुवकांसाठी विवाह जुळून येण्याचे संकेत यामार्फत मिळतात. स्वप्नामध्ये पर्वत पाहणे हे सुद्धा सफलतेचे लक्षण आहे. तर स्वप्नामध्ये विहीर पाहणे हे धनप्रदायक आहे. स्वप्नामध्ये मल दिसणे हे देखील लक्ष्मीप्रदायक आहे. तर स्वप्नामध्ये मंदिर दिसणे, पूजा करणे हेही अकस्मात धन धन मिळण्याचे संकेत देतात. स्वप्नामध्ये आकाश पाहणे हे प्रसिद्धी मिळण्याचे संकेत आहेत. अशांना सन्मान मिळण्याची शक्यता दिसून येते. स्वप्नामध्ये हत्ती दिसणे हे सफल होण्याचे चिन्ह आहे. ही काही शुभ स्वप्नांचा विचार येथे केलेला आहे. आता काही अशुभ स्वप्नांविषयी पाहू. स्वप्नामध्ये मोठा दगड अथवा शिला दिसणे ही बाधा येण्याची शक्यता आहे. स्वप्नामध्ये दात तुटलेला पाहणे हे मानसिक पीडा होण्याचे लक्षण आहे. तर स्वप्नात सर्व दात तुटलेले पाहणे हे मृत्यूसूचक आहे. तसेच स्वप्नात काळे ढग पाहणे म्हणजे समस्येला आमंत्रण मिळण्यासारखे आहे. स्वतः अन्न खाताना पाहणे हेही बाधित होण्याचे लक्षण आहे. मंडळी, तुम्हालाही स्वप्न पडतात का किंवा पडल्यावरती आठवतात का? नीट तपासून पहा, कारण स्वप्न हे भविष्याचे सूचक असतात. प्रत्येकालाच याविषयी स्वतःची मते आणि कयास मांडता येऊ शकतात. आज आपण येथेच थांबूयात. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.